दापोलीत पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांच्या गाडीला झाला अपघात. सविस्तर वृत्त. दापोलीत पर्यटनासाठी आलेल्या पुण्यातील पर्यटकांच्या ट्रॅव्हलर बसला आज शनिवार दिनांक 27 जुलै रोजी दुपारच्या सुमारास अपघात झाला. सदर अपघात डवली या दापोली तालुक्यातील गावात झाला आहे. ड्रायव्हरचा अंदाज चुकल्यानं गाडी पुलावरून खाली पाण्यात पडली आणि हा अपघात झाला. सुदैवानं गाडीतील सर्व प्रवासी सुखरूप आहेत. ते पुण्यावरून दापोली येथे पर्यटनासाठी आले होते. सर्व प्रवासी हे दापोलीतील एका हॉटेलमध्ये उतरले असतानाच पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी डवली गावातून पुढे जात असताना या मोरीवरील रस्त्याचा अंदाज हा चालकाचा चुकल्यामुळं अरुंद पुलावरून गाडी घसरून नदीपात्रात कोसळली. डवली गावातील गावठणेवाडी येथील पुलावरून ही ट्रॅव्हलर बस नदीपात्रात पलटली आहे. शनिवारी 27 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाल्याची घटना घडली. घटनास्थळी या गावचे सरपंच हरिश्चंद्र महाडिक, पोलीस पाटील रुपेश महाडिक, ग्रामसेवक सूर्यकांत मोरे, शिपाई गणेश महाडिक यांनी प्रवाशांना नदीपात्रातून सुखरूप बाहेर काढलं आणि त्यांच्या इच्छित स्थळी पाठवण्यासाठी व्यवस्था केली. पुण्यातील दापोली येथं आलेल्या पर्यटकांच्या ट्रॅव्हलर बसला नदीपात्रात कोसळून झाला अपघात. सुदैवानं सर्व 11 प्रवासी आहेत सुखरूप. विशेष प्रतिनिधी आणि सलीम रखांगेसह Nivedita fast news, Dapoli.